ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना OBC विद्यार्थ्यांना 60,000 रुपये प्रत्येक वर्षी जे मिळणार होते त्याचा GR मार्चमध्ये निघाला होता, पण त्याचे फॉर्म काही सुरू झाले नव्हते. तर फॉर्म आता सुरू झालेले आहेत आणि आपण या व्हिडिओमध्ये तो फॉर्म कसा भरायचा तेच पाहणार आहोत. तर इतर मागास वर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना अशी योजना होती. तिचा GR मार्चमध्ये निघाला होता. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्यासाठी पात्रता काय होती, तर विद्यार्थी वसतिगृह प्रवेशास पात्र असावा, विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. त्यानंतर जर अनाथ प्रवर्गामधून कोणी अर्ज करणारा असेल तर त्यासाठी त्या विद्यार्थ्याला सुद्धा अनाथ प्रमाणपत्र जे आहे ते देणं गरजेचं होतं. कोणी दिव्यांगमधून असेल तर त्याचं दिव्यांग 40%पेक्षा जास्त अपंग असेल तर त्याचं प्रमाणपत्र देणं आवश्यक होतं. त्यानंतर विद्यार्थ्याकडे स्वतःचा आधार कार्ड क्रमांक जो आहे तो त्याच्या बँक पासबुकला लिंक केलेला पाहिजे, म्हणजे DBT link असतो तसा केलेला पाहिजे. त्यानंतर विद्यार्थ्याने प्रवेश घेतलेली शैक्षणिक संस्था ही शहराच्या तालुक्याच्या ठिकाणी आहे अशा शहरातील सदर विद्यार्थी रहिवासी नसावा, म्हणजे ज्या ठिकाणी तो शिक्षण घेतोय त्याच ठिकाणी त्याचा पत्ता राहणारा हा नसावा. त्यानंतर त्याचा तो 12वी नंतरचं उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी ही जी योजना आहे ती आहे. तर त्यासाठी अट म्हणजे आहे की 12वीला त्याला 60% गुण तरी कमीत पाहिजेत, तेव्हाच तेच विद्यार्थी ह्याला अप्लाय करू शकतात. त्यानंतर 12वीचे जे गुणांची टक्केवारी आहे ती विचारात घेतली जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला योजनेअंतर्गत लाभ मिळण्यासाठी विद्यार्थ्याला महाविद्यालयामध्ये म्हणजे कॉलेजमध्ये कमीत कमी 75% उपस्थिती ही एवढी पाहिजे. 75%पेक्षा कमी उपस्थिती असेल तरीसुद्धा चालणार नाही. तर हे जे शैक्षणिक निकष आणि पात्रता आहे ते एकदा बघून घ्यायचे. मी ह्या GRची लिंकसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर तुम्ही हा GR जो आहे तो एकदा व्यवस्थित वाचून घ्या. जे पण ॲप्लिकेशन करणार आहेत ते एकदा वाचून घ्या, वाचून घेतल्यानंतर ॲप्लिकेशन करा. त्यानंतर या ठिकाणी योजनेअंतर्गत एका शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी या योजनेचा लाभ घेता येणार आहे. पण इंजिनियर आणि जर वैद्यकीय अभ्यास म्हणजेच डॉक्टर इंजिनियर जर असतील तर त्यांना 6 वर्षासाठी याचा लाभ मिळणार आहे आणि बाकीच्यांना 5 वर्षासाठी याचा लाभ मिळणार आहे. म्हणजे दरवर्षी 60,000 रुपये हे मिळणार आहेत. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्याचे जे वय आहे ते 30 वर्षापेक्षा जास्त नसलं पाहिजे, 30पेक्षा कमी पाहिजे. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थी कोणत्याही प्रकारची नोकरी किंवा व्यवसाय करत नसावा, ही सुद्धा एक अट आहे, महत्त्वाची अट आहे. जर कोणी नोकरी करत असेल त्याला सुद्धा ह्या ठिकाणी अप्लाय करता येणार नाही. ह्या ठिकाणी कागदपत्रे काय लागणार आहेत, तर भाड्याने राहत असल्याबाबत स्थानिक रहिवासी नसल्याचे प्रतिज्ञापत्र एक नोटरी करून द्यावी लागणार आहे की तुम्ही इथे भाड्याने राहत आहात म्हणून. त्यानंतर स्वघोषणापत्र लागणार आहे, दिलेली सगळी माहिती खरी आहे व अचूक आहे असं एक स्वघोषणापत्र पाहिजे. कोणत्याही शासकीय वसतिगृहात प्रवेश घेतला नसल्याचे प्रमाणपत्र, म्हणजेच कोणत्याही गव्हर्नमेंटच्या हॉस्टेलमध्ये तुम्ही राहत नाहीये त्याचे एक प्रमाणपत्र, भाड्याने राहत असल्याबाबतचे भाडे चिठ्ठी किंवा करारनामा जो असतो तो पाहिजे आणि कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलंय त्याचा पुरावा तुम्हाला द्यावा लागणार आहे. ह्याचं पेमेंट तुम्हाला कसं मिळणार आहे, पहिला हप्ता आहे ते ऑगस्टमध्ये मिळेल, दुसरा हप्ता सप्टेंबर ते नोव्हेंबर, तिसरा हप्ता आहे ते डिसेंबर ते फेब्रुवारीमध्ये आणि चौथा हप्ता आहे ते मार्च ते मेपर्यंत. असे 4 टप्प्यामध्ये हे पेमेंट तुम्हाला आहे ते मिळणार आहे. या ठिकाणी पूर्ण वर्षभराचं पेमेंट आहे ते 4 वेगवेगळ्या महिन्यामध्ये मिळणार आहे. आता जून तर संपत आलेला आहे, तुम्हाला जे आता 15 जुलैपर्यंत तुम्हाला ह्याचा अर्ज करायचा आहे. जर डेट वाढून भेटली अजून तर पुढे वाढू शकते, पण आता तरी सांगितलं की 15 जुलैपर्यंत हे अर्ज घेणार आहेत. 15 जुलैपर्यंत म्हणजे तुम्हाला जे पहिलं पेमेंट आता भेटेल ते ऑगस्टमध्ये भेटेल, नंतर दुसरं आहे ते सप्टेंबर ते नोव्हेंबरच्या मध्ये, तिसरं आणि चौथं अशा 4 रूपामध्ये स्वरूपात भेटेल. त्यानंतर या ठिकाणी पेमेंट जे आहे ते कसं मिळणार आहे ते आपण बघून घेऊया. जे शहरामध्ये मुंबई उपनगर किंवा नवी मुंबई, ठाणे अशा शहरामध्ये जे शिक्षणासाठी आहेत त्यांना 60,000 रुपये पूर्ण मिळणार आहेत. म्हणजे भोजन भत्ता 32,000 रुपये, निवास भत्ता आहे तो 20,000 रुपये आणि निर्वाह भत्ता 8,000 रुपये. आणि त्यानंतर जे लोक महानगरपालिका क्षेत्रामध्ये शिक्षण घेत आहेत त्यांना 51,000 रुपये, जिल्ह्याच्या ठिकाणी जे लोक शिक्षण घेणार आहेत त्यांना 43,000 रुपये आणि जे लोक तालुक्याच्या ठिकाणी शिक्षण घेतात तर त्यांना 38,000 रुपये. अशा प्रकारे हे रक्कम आहे ती तुमच्या खात्यामध्ये DBTद्वारे येणार आहे. तर कोण कुठे राहतं त्याच्यावर हे अवलंबून आहे. शहर, जिल्हा, महानगरपालिका आणि तालुका अशा 4 वेगवेगळ्या विभागामध्ये मोजलेला आहे. आता आपण फॉर्म बघून घेऊया. हा फॉर्म आहे त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे व्हिडिओच्या, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. हा फॉर्म पूर्ण वाचून व्यवस्थित भरा आणि हा फॉर्म कुठे सबमिट करायचा ते सुद्धा सांगणार आहे. तर इतर मागास वर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती असा जो हा फॉर्म भरायचा आहे तर सगळ्यात पहिले तर अर्जदाराचा फोटो लावायचा आहे. त्यानंतर हे जे 4 कॉलम आहेत आवेदनपत्र वगैरे, तर ते कार्यालयाचं म्हणजे ते ऑफिसमध्ये ते लोक माहिती भरतील, तिथे तुम्ही काहीही भरू नका.
वाचून झाल्यानंतर स्थळ, दिनांक, इथं अर्जदाराची स्वाक्षरी, त्यानंतर अर्जदाराचे नाव, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी भरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे आपला विश्वासू लिहिलेला आहे किंवा आपली विश्वासू तिथे सही करायची आहे. त्यानंतर अर्जदाराची माहिती लिहायची आहे. अर्जदार विद्यार्थ्याचं संपूर्ण नाव, आडनाव, स्वतःचे नाव, वडिलांचे नाव, नंतर वडिलांचं पूर्ण नाव, आईचं पूर्ण नाव, जर विवाहित असेल तर पतीचं नाव, जातीचा प्रवर्ग, तुम्हाला जातीचा दाखला तिथं देणं अनिवार्य आहे म्हणून ते जातीचा प्रवर्ग लिहायचा आहे. त्यानंतर तुमचं जे तुम्ही इथे मूळ राहण्याचं ठिकाण आहे तो पत्ता तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी उपजिल्हाधिकारी यांनी दिलेली रहिवासी दाखला, म्हणजे तुम्हाला जो रहिवासी दाखला मिळालेला असतो त्याचं प्रमाणपत्र क्रमांक वगैरे असेल तर तुम्ही या ठिकाणी लिहायचे. तुमचा मोबाईल नंबर, नंतर या ठिकाणी जातीचा दाखला असेल त्याचा जातीचा दाखल्याचा प्रमाणपत्र क्रमांक असतं, सर्टिफिकेट नंबर, तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर अर्जदाराचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे. आधार कार्डवर तुमचा कोणता पत्ता आहे, वेगळा पत्ता असेल तर आधार कार्डवर जो पत्ता आहे तो पत्ता लिहायचा आहे. नंतर या ठिकाणी बँकेचं तपशील लिहायचं आहे. बँकेच्या तपशीलमध्ये तुम्हाला पूर्ण बँकेचं नाव, शाखा, खाते क्रमांक, IFSC code. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही ज्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेणार आहात त्या कॉलेजचं तुम्हाला या ठिकाणी नाव लिहायचं आहे, त्या कॉलेजचा पत्ता लिहायचा आहे. आपण जेव्हा ॲडमिशन घेतो तेव्हा आपल्याला ॲडमिशन स्लिपवर नंबर मिळतो, तो नंबर लिहायचा आहे. तुम्ही कशासाठी ॲडमिशन घेतलं त्या अभ्यासक्रमाचं नाव लिहायचं आहे, कोणत्या वर्षी घेतलं ते लिहायचं आहे, प्रवेश दिनांक लिहायचा आहे. त्यानंतर किती कालावधी आहे, 5 वर्षासाठी आहे, 6 वर्षासाठी आहे ते लिहायचं आहे. इथे लिहायचं आहे गुणांची टक्केवारी, 10वीला आणि 12वीला तुम्हाला एकूण किती टक्के होते ते या ठिकाणी लिहायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला टक्केवारी लिहून झाल्यानंतर अर्जदाराने पूर्णपणे प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांना देय असणाऱ्या शिष्यवृत्ती, म्हणजे कोणत्या दुसऱ्या कुठल्या शिष्यवृत्ती तुम्हाला जर मिळत असतील त्या ठिकाणी होय असं कॉलमला तुम्हाला टिक करायचं आहे, नसेल मिळत तर नाही असं तुम्ही नाहीवरती हे करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्जदाराच्या पालकाची माहिती लिहायची आहे संपूर्णपणे. अर्जदाराच्या पालकामध्ये पालकांचे पूर्ण नाव लिहायचं आहे, त्यानंतर पालकांचा पत्ता लिहायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला पालकांचा व्यवसाय काय आहे तो लिहायचा आहे. पालक ज्या ठिकाणी व्यवसाय करतात त्या ठिकाणचा पत्ता लिहायचा आहे. त्यांचं उत्पन्न किती आहे ते लिहायचं आहे. उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी पाहिजे, 2.5 लाखापेक्षा जास्त नको आहे. त्यानंतर इथे 2 साक्षीदारांची नावं लिहायची, त्यांच्या सह्या घ्यायच्यात. आणि हा जो फॉर्म आहे ज्ञान योजनेच्या अर्जासाठी शैक्षणिक संस्थेने द्यायची माहिती, म्हणजे हा तुमच्या कॉलेजकडून तुम्हाला भरून मिळणार आहे. तर ह्या ठिकाणी हा फॉर्म जो आहे तो तुम्हाला कॉलेजकडे घेऊन जाऊन कॉलेजमधून ही सगळी माहिती भरून आणून कॉलेजच्या स्टॅम्प आणि सही आहे तो त्या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्या महाविद्यालयात प्रवेश घेताना सादर मिळालेले एकूण गुण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी लिहायच्या आहेत. तुम्ही कोणत्या कोटामधून ॲडमिशन घेताय हे सगळं तिथे कॉलेज माहिती भरेल, कॉलेजचा शिक्का येईल आणि मुख्याध्यापकांची सही येईल. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते बघून घ्यायचे. जातीचा दाखला, रहिवाशी दाखला, आधार कार्डची झेरॉक्स, नंतर बँकेचं खातं उघडल्याचं तुमच्याकडे पुरावा म्हणजे बँकेचं पासबुक. त्यानंतर या ठिकाणी जर तुम्ही बोनाफाईड सर्टिफिकेट असेल तर बोनाफाईड सर्टिफिकेट होय करायचं, नसेल तर नाही. त्यानंतर तुम्ही स्थानिक रहिवाशी नाही आहात म्हणून असं एक प्रमाणपत्र द्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी अजून महाविद्यालयामध्ये उपस्थिती प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही 75% हजेरी आहे ते एक द्यायचं आहे. जिथे तुम्ही राहता त्या ठिकाणचा भाड्याचा करारनामा द्यायचा आहे. या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत तिथे होय टिकमार्क करायचं, नसतील तिथे नाही करायचं आहे. अर्जदाराची स्वाक्षरी त्या ठिकाणी करायची आहे व पूर्ण नाव आहे ते अर्जदाराचं पूर्णपणे नाव लिहून घ्यायचं आहे. या ठिकाणी पूर्णपणे बँकेचं नाव, शाखेचं ठिकाण, बँक खाते क्रमांक, IFSC code, MICR code हे जे आहे ते हे व्यवस्थित अचूक माहिती भरून घ्या, कारण तुम्हाला ह्याच खात्यामध्ये पैसे येणार आहेत. फॉर्म संपूर्ण एकदा बघून घ्या, कसा भरायचा तो समजला असेलच, नसेल समजला तर कमेंटमध्ये विचारू शकता. त्यानंतर तुम्ही या फॉर्मची एक प्रत काढून घ्या. तो फॉर्म भरून तुम्हाला इतर मागास बहुजन कल्याण असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक ऑफिस असतं, त्या ठिकाणी तुम्हाला जाऊन हा फॉर्म सबमिट करायचा आहे. इतर मागास बहुजन कल्याण असं एक ऑफिस असतं, प्रत्येक ठिकाणी असतं, जिल्ह्याच्या ठिकाणी. त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म आणि कागदपत्रे 15 जुलैपर्यंत जाऊन द्यायचे आहेत. तेव्हा तुम्ही ह्या जी योजना आहे त्याच्यासाठी पात्र होऊ शकता आणि तुम्हाला ह्याचे जे पैसे आहेत ते तुम्हाला तुमच्या DBT अकाउंटला म्हणजेच तुमच्या बँक खात्यामध्ये जसे हप्ते सांगितलेले आहेत वर्षातून 4 वेळा असे तुम्हाला मिळणार आहेत आणि तुमचं पूर्ण शिक्षण होईपर्यंत मिळणार आहेत.